संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती म्हणतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सगळ्यांनीच मोठ्या उत्साहाने आनंदाने हा सण साजरा केला असेलच. तर मी कशाप्रकारे साजरा केलेला आहे, पूजाविधी कशाप्रकारे केलेली आहे, देवांची नवीन वस्त्र देवांना घातलेली आहेत. त्याचबरोबर आपण मंदिरामध्ये जाताना आपण जे काही पूजेचे साहित्य आहे ते कशामध्ये नेत असतो, तर मी कशामध्ये नेण्यासाठी काय वस्तू खरेदी केलेली आहे अशी बरीचशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. कोणताही सण असला का आपण पहाटे लवकर उठतो आणि उठल्यानंतर आपली नेहमीची रुटीनची कामं तर असतातच, आणखी भर पडते ती म्हणजे सणासुदीच्या दिवसांमधील जे काही आपण पूजाविधी करतो त्याची. तर आपण सगळेजण ते सगळं काही करत असतो. तर म्हटलं आता पूजा करायची आहे आणि पूजेसाठी फुलं तर हवी आहे. फुलं तोडण्यासाठी ज्यावेळेस मी टेरेसवर आली तर त्यावेळेस बघितलं की माझ्या जी काही झाडं लावलेली होती मी काही दिवसांपूर्वी, पालकची जी रोपं होती ती आता छान प्रकारे मोठी झालेली आहे आणि भरपूर पालक लागलेला आहे. खरं तर हे काय झालं, ज्यावेळेस बिया टाकल्या ना मी पालकच्या, तर अशा प्रकारे रोपं उगली आणि थोडी पालक मी आज तोडलेली आहे. त्यानंतर घरामध्ये जे काही माझा आवडता एरिया आहे त्या ठिकाणीसुद्धा मी आज स्वच्छता केलेली आहे. तर बरेच दिवसांपासून काय व्हायचं, आपण सणासुदीचे दिवस असले की आपल्याला वेळ मिळत नाही, पण आज संक्रांत आहे. संक्रांतीच्या दिवशी म्हटलं चला आपण हे सुद्धा स्वच्छ करूया आणि थोडीफार इथे बदलसुद्धा करूया. तर मी काही नवीन प्लांटर इथे ठेवलेली आहेत आणि या ठिकाणी ठेवलेली ती बाहेर ठेवलेली आहेत. हे बदल करणे जरुरी आहे, कारण काय होतं, या झाडांनासुद्धा सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते आणि आपण आलटून पालटून त्यांच्यामध्ये बदल केला म्हणजे त्यांनासुद्धा पुरेसा असा सूर्यप्रकाश मिळतो आणि ही झाडं नेहमी टवटवीत असतात. त्यानंतर आता देवांची पूजा करायची होती. तर बघू शकता नवीन वस्त्र आणलेली आहे, तर अशा प्रकारची आणलेली होती. तर तुम्हाला मी आदल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी कशा प्रकारची वस्त्र आणली होती. तर बाळकृष्णांपासून तर माता लक्ष्मी, श्री गणेशा, विठू माऊली, आपली जी काही अन्नपूर्णा माता अशा देवी देवतांसाठी मी अशा प्रकारे ही वस्त्र आणलेली आहेत. तर हळदी कुंकाचा कलर मी विठू माऊलीला आणलेला आहे, आवडता कलर आहे आणि सगळे काही आवडतेच कलर म्हणूया. आणि सगळ्या देवांना मोत्यांच्या माळा आणलेला आहे.
हे बघू शकता, कलशाला लावण्यासाठी मी तोरण आणलेलं आहे. तर आपण हे नैवेद्याच्या ताटाच्या भोवतीसुद्धा ठेवू शकतो. तर हे केळीचं पान आहे, तर मी आज याच्यावरच नैवेद्य देणार आहे. कोणतीही महत्त्वाची पूजा करायची म्हटली का आपल्याला याप्रमाणे तयारी करून घ्यावी लागते. तर माझी ही तयारी इथे झालेली आहे, कारण जे जे साहित्य लागणार आहे ती आधीच रेडी करून ठेवावी लागतात. पूजा करताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आपल्याकडे जर केळीचं पान असेल तर नक्की त्याच्यावर देवांना आपण नैवेद्य ठेवला पाहिजे, ते खूप शुभ असतं. त्याच्यानंतर इथे बघूया, आता प्रत्येक देवांना मी वस्त्र घातलेलं आहे. तर माता लक्ष्मीपासून बाप्पा गणपती, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता, सगळ्यांना मी अशा प्रकारे वस्त्र परिधान केलेले आहेत. आणि खरंच हे कलर खूप शुभ आहेत. हिरवा कलर म्हणा, लाल म्हणा, ऑरेंज, पिवळा आणि उठून दिसतात देव यांच्यावर. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला बघू शकता अशा प्रकारे ग्रीन आणि असं ऑरेंज कॉम्बिनेशनमध्ये घेतलेला आहे. या आधीचा पण ड्रेस सेम आहे माझ्याकडे, पण तो रेड आणि साईडने ग्रीन कलर अशा प्रकारे आहे. तर हे थोडं फक्त कॉन्ट्रास्टमध्ये बदल केलेला आहे. तर मला खूप आवडायचा म्हणून मी परत वेगळ्या कलरमध्ये हा ड्रेस घेतलेला आहे. आणि आज देव किती सुंदर दिसत आहे ना, प्रत्येकाला नवीन वस्त्र घातलेलं आहे आणि मोत्याच्या माळा. तर इथे विठू माऊलीसुद्धा किती सुंदर हळदी कुंकवाच्या कलरमध्ये नटलेले आहेत आणि दिसायला पण ते सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. त्यानंतर हा कलश, कलशाला सुद्धा अशा प्रकारे मोत्याचं मी ते तोरण लावलेलं आहे. तर मला खूप आवडलं, म्हटलं चला आपण कलशाला हे लावण्यासाठी घेऊया. तर हे आपण नैवेद्याच्या ताटाच्या भोवतीसुद्धा ठेवू शकतो. आपल्याला ज्याप्रमाणे डेकोरेशन करता येईल किंवा लावता येईल त्याप्रमाणे आपण त्याचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे ही देवांची तयारी झालेली आहे. कोणताही सण असला का आपली जशी तयारी असते त्याचप्रमाणे देवांची सुद्धा तयारी आपण केली पाहिजे. कितीसा वेळ लागतो यांची तयारी करण्यासाठी? आपण तर स्वतःसाठी किती वेळ काढतो ना. आपण मेकअप करण्यापासून सर्व काही नवीन वस्त्र घालण्यापासून सर्व खरेदी करत असतो. देवांना किती खरेदी करण्यासाठी आपल्याला पैसे लागतात? अगदी थोडे लागतात. आपण हजाराची साडी घेतो तर आपण देवांसाठी 100 रुपयाचा ड्रेस का नाही घेऊ शकत? तर आपण खरं हे केलं पाहिजे. माझे पूर्वीचे ड्रेस आता भरपूर वापर झाल्यामुळे थोडे जुने झालेले आहेत. तर म्हटलं चला आज हा नवीन वर्षाचा दिवस आहे. नवीन वर्षातील पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा दिवस खूप उत्साहाने सर्वजण साजरा करतात. तर अशा प्रकारे सकाळची इथे पूजाविधी झालेली आहे. सर्व देवांना नवीन वस्त्र परिधान करून झालेले आहेत आणि सर्व देवघर असं नटल्यासारखं दिसत आहे. जसं आपण म्हणतो ना, सण उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला पाहिजे आणि खरंच आजचा हा दिवस देवांसाठी सुद्धा उत्साहाचा दिवस म्हणूया. आणि बघा, मी संध्याकाळी ज्यावेळेस पूजा मांडणी करणार आहे, म्हणजे काही आपण हळदी कुंकवाची बोळके म्हणा त्यांची पूजा करणार आहे, त्या डेकोरेशनमध्ये सुद्धा पतंग लावणार आहे.
तर बघा, असे मानले जाते की पतंग उडवणे हा देवांचे आभार मानण्याचा एक मार्ग आहे, कारण ते 6 महिन्याच्या कालावधीनंतर मकर संक्रांतीच्या दिवशी उठतात आणि लोक देशभरामध्ये पतंग उडवून हा उत्सव साजरा करतात आनंदाने. तर बघा, लहान मुलांचे बोरणाण असो, मोठ्यांची पतंगबाजी, सुवासिनी स्त्रियांचे हळदी कुंकू घेऊन आला सण मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सायंकाळच्या वेळेस मी अशा प्रकारे तिळीची चिक्की बनवलेली आहे. मला आदल्या दिवशी वेळ मिळाला नाही आणि दिवसभर पण भरपूर कामं होती. सायंकाळच्या पूजेच्या आधी खरं मी ही बनवलेली आणि खूप छान झालेली आहे, खुसखुशीत. अशा प्रकारे सायंकाळची पूजा इथे झालेली आहे. त्यानंतर हॉलमध्ये सुद्धा मला थोडंफार डेकोरेशन करायचं होतं. मागच्या वर्षी खूप सुंदर प्रकारे मी डेकोरेशन केलं होतं, पण ह्या वर्षी मला वेळ थोडा कमी पडला. म्हटलं चला आपण थोडंफार का असेना करूया. तर या ठिकाणी सुद्धा मी पतंग लावलेले आहेत. तर ह्या ग्लिटर पेपरपासून बनवलेले आहेत आणि कार्डशीट पेपरपासून. तर आपण सुद्धा आपल्या इथे डेकोरेशन जर करायचं म्हटलं तर अशा प्रकारे करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले असतात, सहज कोणालाही बनवता येतं. यामुळे काय होतं, घरामध्ये सुद्धा डेकोरेशनही होऊन जातं आणि आपली आवडसुद्धा जपली जाते. तर कोणतेही सण असले म्हणजे खरं आवडीनिवडीनेच साजरे केले पाहिजे. तर आपण सणासुदीच्या दिवसांमध्ये गोडाधोडाचा नैवेद्य बनवत असतो. तर आज पुरणाचा नैवेद्य इथे बनवलेला आहे. त्यानंतर सूर्यभगवानांची सुद्धा इथे पूजा झालेली आहे. माता लक्ष्मीची सुद्धा पूजा इथे झालेली आहे. सर्व देवांची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला छोटासा स्टीलचा डबा दिसला असेल तर तो माझा गल्ला आहे. तर मला याला सुद्धा डेकोरेट करायचा आहे. नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल मी कशा प्रकारे तो करणार आहे. आणि आपल्या घरामध्ये आपण छोटे मोठे का असना प्लांटर ठेवले म्हणजे तेवढं आपलं घर हे प्रसन्न वाटत असतं. तर मी आज देवघरामध्ये सुद्धा स्नेक प्लांट ठेवलेला आहे आणि एक शोभेचं झाड ठेवलेलं आहे. सायंकाळची पूजा करून झाली. त्यानंतर पहिलं हळदी कुंकाचं वाण हे आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं असतं. तुळशी मातेची ओटी भरायची असते. त्यानंतर बाकींच्या आपण ज्या सवासणी स्त्रिया आहे ना त्यांना ते वाण द्यायचं असतं. तर अशा प्रकारे हा सण मी साजरा केलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता तांब्या, हळदी कुंकवाचा डब्बा, अगरबत्ती, बॉटल आणि फुलं. तर ही का घेतलेली आहे तुम्हाला दाखवायचं आहे मी कशामध्ये ते म्हणजे मंदिरात ज्यावेळेस जाईल ना तर कशात नेणार आहे. तर ही छोटीशी बास्केट घेतलेली आहे. तर यामध्ये आपण अगदी सहजपणे आपल्या ह्या वस्तू ठेवून नेऊ शकतो. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण लांबच्या गावाला पण जातो मंदिरांमध्ये, तर एखाद्या पिशवीमध्ये टाकून घेतो किंवा ताटामध्ये घेतो, तर ते खूप सांडसुंड होते किंवा आपल्याला व्यवस्थित समजत नाही, काढता येत नाही. तर अगदी साध्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या वस्तू लगेच काढता येतील अशा पद्धतीने या बास्केटमध्ये ठेवता येतात आणि आपण इझिली ते नेऊ शकतो.
बघितलं ना, आपल्याला अगदी अशा प्रकारे हव्या त्या वस्तू आपण याच्यामध्ये टाकून नेऊ शकतो. आणि हे बऱ्याच जणांकडे आमच्या मालेगावमध्ये म्हणजे आहे. खरं तर आम्ही ज्यावेळेस पूजेला जातो मंदिरांमध्ये तर बऱ्याच स्त्रियांकडे मला हे दिसलं, म्हटलं चला आपणही घेऊया. त्याच्यानंतर हा छोटासा मी बॉक्स घेतलेला आहे. तर यामध्ये मला कोथिंबीर ठेवायची आहे. तर चांगल्या क्वालिटीचा घेतलेला आहे, कारण काय व्हायचं आपण इतरत्र कशामध्ये ठेवण्यापेक्षा म्हटलं चला आपण याला एक अशा प्रकारे ऑर्गनायझर घेऊया आणि यामध्येच ठेवूया. तर हे एक घेतलेलं आहे आणि बघितलं ना, आपल्याला कमी जागेमध्ये सुद्धा हे ठेवता येतं. तर अशा प्रकारे छोटीशी ही माझी खरेदी होती आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा दिवस माझा खूप आनंदात गेलेला आहे. तुमचा कसा गेला ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी प्रसन्न.